नमस्कार शेतकरी बांधवांनो, मानसी ऍग्रो फार्म, मी चंद्रकांत माळी, शनिमांडळ, तालुका जिल्हा नंदुरबार. फळबाग जे ह्या 2-4 वर्षात खूप प्रमाणात, बऱ्याच प्रमाणात शेतकरी आता फळबागेकडं वळत आहेत. जास्त प्रमाणात आपण पेरू म्हटलं, बाकी निंबू म्हणा, सीताफळ, आंबे, बऱ्याच सगळ्या गोष्टींकडं जे शेतकरी आता वळत आहेत हळूहळू. कारण पारंपरिक पिकं, मजुरांचा तुटवडा, महाग झालेली मजुरी, परत परत मजूर लागणारे पिकं, याच्यामुळं शेतकरी हा पूर्ण त्रासला आहे, कंटाळला आहे. त्याच्यामुळं फळबागकडं आपण शेतकरी वर्ग हा बऱ्याच प्रमाणात वळत आहे. परंतु त्याच्यातही मला बऱ्याच शेतकऱ्यांच्या कमेंट आल्या की एवढ्या प्रमाणात पेरू लागवड होत आहे म्हणे, पेरू लागवड इतकी भयानक प्रमाणात होत आहे, तर पुढंही पेरूचं भविष्य हे काही खरं नाही. परंतु तुम्हाला एक छोटासाच व्हिडिओ असणार आहे हा. तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगतो शेतकरी बांधवांनो, मी बऱ्याच व्हिडिओमध्ये माझ्या मागे बी बोललोच आहे, पारंपरिक पिकांचा जर कधी आपण खर्च काढून नुसता प्रॉफिटचा विचार केला तर मला शेतकरी बांधवांनी दाखवून द्यावं, 30,000 40,000च्या वरती उत्पन्न येत नाही, प्रॉफिट राहत नाही 30-40च्या वरती. म्हणून मग समजा पेरू लागवड कितीही होत असेल, भाव 30 40 20 25 वर जरी आला, हा भाव सगळ्याच वेळेत 20-25 राहत नाही, 15-20 रुपयावर राहत नाही. त्याला दोन गोष्टी कारणीभूत आहेत: अयोग्य वेळी घेतलेली छाटणी, माल योग्य वेळी मार्केटला न आणणं, माहितीची कमी असणं, ह्या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी आहे. जर का शेतकरी बांधवांनो तुम्हाला छाटणीची योग्य वेळ माहीत असेल, छाटणी कधी घ्यावी, छाटणी कशी घ्यावी आणि कुठल्या वेळेस माल हा आपला मार्केटला आला पाहिजे, त्याच्यावर सगळा खेळ आहे. आणि एक सरासरी फळबागायतदारांचे जर कधी एव्हरेज एका रेशो काढला आपण तर, आणि होतं आहे, मी फिरलो आहे तेवढा, सगळ्यांना भेटलो आहे, चांगल्या नियोजनसाठी जे फायनान्शियल स्ट्रॉंग किंवा ज्यांची इच्छा आहे सुरुवातीला करतात किंवा माहीत नसल्यामुळेही काही शेतकरी बराच खर्च करून टाकतात. एका एकराला लागवडपासून रोपाचा खर्च, ड्रीप, खतं, फवारण्या, बेसल डोस, फॉर्म बॅगिंग, तार बांबू, सगळा खर्च 3 ते 3.5 लाखापर्यंत होऊन जातो. बरेचसे असे शेतकरी बघितले की ज्यांचा 3 लाखाच्या वरती खर्च झालेला आहे. ही तुम्ही बाग बघू शकता, ही 16 महिन्याची बाग आहे. आता फर्स्ट कटिंग होऊन दुसरा बहारची ही सेटिंग चालू आहे.
मानसी ऍग्रो फार्म, आपलं मानसी ॲग्रो फार्मचं एकच उद्दिष्ट आहे, कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त टनेजमध्ये माल आणि क्वालिटी, तो पण क्वालिटी. हे तुम्ही बघू शकता आता छाटणीपूर्वी सुटलेलं विदाऊट फॉर्मिंगचं पाहिजे तशी अजून ट्रीटमेंट नाही, पूर्ण ट्रीटमेंट नाही, काय नाही. ही क्वालिटी विदाऊट फॉर्म ही क्वालिटी. मागाशी आपण निघालाच आपला माल कसा होता, शायनिंग, साईज, गोल आकार, सगळ्या गोष्टी. म्हणून आपलं एक उद्दिष्ट आहे, जे आता 5-10 एकर लागवड झालेली आहे आपल्या थ्रू आणि मॅक्झिमम लागवडी आता डिसेंबर, नोव्हेंबर डिसेंबरपासनं चालू होणार आहेत. जवळजवळ 47-48 एकर बुकिंग झालेलं आहे. फोनही येते शेतकऱ्यांचे. रोपही आपण खूप चांगल्या प्रकारची क्वालिटीचेच देऊ, निमॅटोडयुक्त देऊ, जे की 8 ते 10 वर्ष तो बागायला अडचण येणार नाही. कारण तुम्ही जेवढा काही खर्च करत आहात, सगळ्या खेळ हा रोपांवरही असतो. रोप जर क्वालिटी असेल, रोगमुक्त असेल तरच तुम्ही बाग डेव्हलप करू शकता, नाही तर कितीही खर्च केला तरी वाया जाणार आहे. म्हणून 2 ते 2.5च्या आत खर्च करून जास्तीत जास्त उत्पन्न कसं घेता येईल आपला या गोष्टीवर भर असणार आहे. म्हणून ज्या शेतकरी बांधवांना लागवडी करायच्या असतील, पूर्ण लागवडपासून रोप आणून देण्यापासून लागवडपासून तर पूर्ण माल विक्रीपर्यंत आपण पूर्ण मार्गदर्शन असणार आहे. त्यामुळं कमी खर्चात जास्त उत्पन्न कसं घ्यायचं आहे, कारण विषय काय, कमी खर्च, कमी खर्च म्हणजे शेतकरी बांधवांना विषय काय, आता एक साधारण गोष्ट ही तार बांबू सुरुवातीला कडची आहे, 2-3 सिंगल टोकर सिंगल बांबू, परत मधीकडची, परत शेवटी, याच्यावर आपलं धकतंय, आरामानं धकतंय. मग वायफळ खर्च कशाला करता, 50,000 60,000 70,000 चांगले जाड बांबू तार जाड घेतचा आणून ह्या सगळ्या गोष्टी वाचवणं महत्त्वाचं. दुसरी गोष्ट आपली सगळ्यात मोठी बचत, जे फॉर्म बॅगिंग करण्यासाठी समजा तुमचा 50,000 60,000 फॉर्म बसला तर बाहेरचे ज्या टीम आहेत मजूर मागवलं तर ते 60 पैसे 70 पैसे काही घेतात, त्यांचा येणं जाणं खाण्याचा सगळं हिशोब केला तर आपल्याला 80-90 पैसे 1 रुपयापर्यंत पडून जायला करतो तो. जर समजा 50-60 हजार फॉर्मला 60,000 रुपये खर्च येत असेल तर मागाशी व्हिडिओ टाकलीच होती मी, <clears throat> all महाराष्ट्रात गेली ती व्हिडिओ, भरपूर शेतकरी बांधवांचे रिप्ले आले की धन्यवाद तुम्ही जी आयडिया दिली याच्यामुळं आम्ही लोकल लेबरकडनंच शिकून बसवलं तर आमची खूप मोठी बचत झाली. जिथं तुम्हाला 60,000 लागणार आहे तिथं आपण 22-25 हजारात ही फॉर्म बॅगिंग केली होती. ह्या सगळ्या गोष्टी वाचत येतात. आता तुमचा तार बांबू 30,000 वाचले, फॉर्म बॅगिंगमध्ये 25, 30, 35 हजार वाचले, 50-60 हजार तुमच्या इथं वाचून जातात. बाकी राहिली गोष्ट स्प्रे मॅनेजमेंट, खतं, ज्या गोष्टीची गरज आहे प्रॉपर व्हिजिटही होते किंवा फोटोद्वारे व्हॉट्सअपद्वारे बघितलं जातं. ज्या गोष्टीची गरज आहे तीच गोष्ट दिली जाते, वायफळ काहीही देण्याचा अर्थ नसतो. आणि ज्या काही आजार, रोग, किडी, विल्टिंग ज्या काही गोष्टी येणार आहेत वातावरण बदलनुसार आपण त्याच्या पहिलेच ते त्याचे प्रिव्हेंटिव्ह डोस घेत राहतो. म्हणून काय राहतं शेतकरी बांधवांनो, एखाद वेळेस समजा तुमचं डम्पिंग चालू झाली, मर चालू झाली आणि त्याला कवर करण्यासाठी जे तुम्ही 5-10 हजाराची औषधं सोडणार, त्याच्यापेक्षा जर प्रिव्हेंटिव्ह आपण 2 हजाराची जरी सोडली तरी ते येत नाही, त्याच्यावर 2च हजारात कवर होतं. ह्या सगळ्या गोष्टी आहेत बचत करण्याच्या. म्हणून हे नियोजन खूप महत्त्वाचं आहे की कमीत कमी खर्च हा नुसता म्हटल्यानं होत नाही. सगळ्या गोष्टी सुरुवातपासून मॅनेज करावं लागतात, तेव्हा तो कमी खर्चात बाग तयार होते, कमी खर्चात माल निघतो. कारण बऱ्याच वेळेस काय होतं, एक नॉर्मल 200 रुपयाच्या फवारणीसाठी जर वेळेवर झाली, जी फवारणी 200 रुपयाची लागणार आहे वेळेवर झाली तर 200ची लागेल, आणि जर टाईम चुकला आणि अटॅक वाढला तर ते तुमचे 2000तही तो रोग कंट्रोल होणार नाही. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आहेत. म्हणून जर मानसी ॲग्रो फार्मसोबत जुडायचं असेल, लागवड करायची असेल, कमी खर्चात उत्पन्न काढायचं असेल तर खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. डिसेंबरनंतर ज्या काही लागवडी चालू होणार आहेत, तुमचं जसं शेत खाली असेल, जसं तयारी असेल त्यानुसार संपर्क साधा. धन्यवाद.